तुम्ही पाहिलेली ही दृश्य कोणत्या गोदामाची किंवा त्यात दिसणारे कागद आणि फाईल्स हे रद्दी नाही आहेत, तर हे आहे mhada प्रशासनाच्या भोंगळ कारभाराचं वास्तव. सायन प्रतीक्षानगरमध्ये असलेल्या इमारत क्रमांक टी सहा मधील एका खोलीत ही कागदपत्र सापडली आहेत. सर्वसामान्य मुंबईकर रहिवाशांचे म्हाडाचे महत्त्वाचे कागदपत्र मागील अनेक वर्षांपासून याच अवस्थेत पडून होती. कुणाचंच याकडे लक्ष नाही असा दावा करत हा सगळा प्रकार ठाकरे गटाचे माजी नगरसेवक रामदास कांबळे यांनी उघडकीस आणलाय. ते काय म्हणाले पाहूयात.
काल या ठिकाणी म्हाडाच्या टी सहा इमारत त्या ठिकाणी गाळा आहे, त्या गाळ्यामध्ये हे सर्व पेपर त्या ठिकाणी डंप करून ठेवले होते म्हाडाने पहिले आणि ते काल काढत होते. त्या ठिकाणी उपस्थित राहिलो बघतो तर ते सगळे पेपर ते कचऱ्याच्या गाडीमध्ये, हातगाडी असते ना, त्याच्या हातगाडीमध्ये भरायला चाललेलं त्यांचं. पण आम्ही त्या ठिकाणी ताबडतोब थांबवलं. पेपर पाहणी केली असता त्या ठिकाणी म्हाडाच्या ट्रान्झिट कॅम्पच्या इमारतीत, संक्रमण शिबिर इमारतीचे ओरिजिनल पेपर्स लोकांचे, ते काही ह्याचे मुंबई मंडळाचे पेपर त्या ठिकाणी बघत होतो. आपल्या सर्वांना माहीत असेल की बाबा प्रतीक्षानगर असेल किंवा इतर मुंबईतील कोणतेही ट्रान्झिट कॅम्प असतील, त्यांचे जे पेपर जेव्हा ओरिजिनल अलॉटमेंट असतात, ज्यांना परत शिफ्ट व्हायचं असतं, त्यावेळेस त्यांचे ओरिजिनल पेपर बघितले जातात. पण ह्या पेपर असे पडल्यामुळे ते उंदराने खाल्लेले, ते धूळ लागलेली आणि पेपर बरोबर दिसत पण नव्हते, ते म्हणजे संपूर्ण फाटून फाडून गेले होते. आणि जे काही काही ठराविक चांगले होते ते सुद्धा त्या रद्दीमध्ये आणण्याच्या चक्करमध्ये सगळे ह्याच्यामध्ये होते. आम्ही त्यावेळेस ताबडतोब अधिकाऱ्यांना थांबवलं. थांबून त्यांना जाब विचारला. जाब विचारल्यानंतर सदर हे पेपर तुम्ही जतन करून ठेवा असं स्ट्रिक्टपणे सांगितलं. अधिकारी आहेत खालच्या डिपार्टमेंटचे, त्या अधिकाऱ्यांचं ज्यामध्ये दुर्लक्ष होतं असं आम्हाला वाटतं. आता ही जो गाळा आहे तो वर्षानुवर्ष असा बंद पडलेला आणि आता कोणातरी शिफ्टिंग तिथे द्यायची आहे, त्यामुळे गाळा त्यांनी उघडला असतात त्या ठिकाणी बघितले आणि असे पेपर पडणं म्हणजे, आणि उद्या काय होतं, ज्यावेळेस अलॉटमेंट पाहिजे त्यावेळेस पेपर भेटत नाही ते. त्याच्यामुळे नागरिकांना सांगितलं असतं आपली माहिती भेटत नाही, आपले पेपर भेटत नाही, तो बिचारा नागरिक वन वन फिरत असतो.
या प्रकाराबाबत आम्ही mhada प्रशासनाशी संपर्क केला असता तो होऊ शकला नाही. पण रामदास कांबळे यांच्या दाव्यानुसार खरंच ही जर mhada रहिवाशांची महत्त्वाची कागदपत्र असतील तर हा प्रकार अत्यंत गंभीर आहे. एकीकडे मुंबईत घरांच्या किमती दिवसेंदिवस वाढत असताना नागरिक म्हाडाची घरं घेण्यास प्राधान्य देतात, पण जर का म्हाडाकडूनच हलगर्जीपणा होत असेल तर सामान्य नागरिकांनी नेमकं करायचं तरी काय असा सवाल उपस्थित होतो. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.